मंडळी, रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात?
चांगले.
मी सौ सुनीता रामनारायणजी पल्लोड आणि ह्या माझ्या बालाजी भजन मंडळ जुना जालना जालना. मी नाथ महाराजांचं भारूड सादर करीत आहे, बुरगुंडा.
बुरगुंडा.
ए बय्यो तुला बुरगुंडा होईल ग, ए बय्यो तुला बुरगुंडा होईल ग.
तुला बुरगुंडा होईल ग, तुला बुरगुंडा होईल ग,
तुला बुरगुंडा होईल. अगा सुया घे, बिब घे, गजगर घे, या म्हाताऱ्याला खुळखुळा घे. ए वाजवत बैस रातभर, खुळखुळा घे ना, सुई दाभण. अनादि सिद्ध नवलाई झाले, प्रेमाचे कुंकू भाळी लावेले, स्वानंद कुरकुला सवे घेऊनी हाती बोराटी धरली से बय्यो. अहो मी पहा भाळी कुंकू किती मोठं आहे, रुपया एवढं कुंकू आहे. आधीच्या बायका रुपया एवढं कुंकू लावत होत्या, आता लावतात टिकली दिसतही नाही डोळ्यानं. टिकली तर टिकली, नाही तर हुकली. असं नका करू पोरींनो. पण आता काय आहे, आजकालच्या पोरी काय ऐकत नाही. ऐकतात का हो?
नाही.
नाही. हाती बोराटी बोराचीच काठी का बरं घेतली मी? अहो जीवनात इतके चटके बसतात आणि मग निघतात वारीला. माझ्याकडे ज्ञानाचा हा बुरगुंडा आहे आणि भक्तीचं गाठोडं माझ्या डोक्यावर आहे.
हो का?
हा काही हे नाही आहे की बुरगुंडा म्हणजे काय, मुलगा किंवा मुलगी बुरगुंडा होईल. माझ्या नाथ महाराजांनी सांगितलं बुरगुंडा म्हणजे ज्ञान प्राप्त होईल. ए बाईयो तुला बुरगुंडा होईल ग, ए बाईयो तुला बुरगुंडा होईल ग.
तुला बुरगुंडा होईल ग, तुला बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा झाला शंकराला, अहो बुरगुंडा झाला शंकराला, शंकराची राणी पार्वतीला, श्री गणेश उदरासी आला, प्रथम पूजिते मी त्याला. बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल. ए बाईयो तुला बुरगुंडा होईल ग, ए बाईयो तुला बुरगुंडा होईल ग.
ओ बाई तुला बुरगुंडा होईल ग, ओ बाई तुला बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा झाला राजा दशरथाला, श्रीराम नाम शोभे त्याला, आणि सीता कारणे रावण मारिला, तैसाच बुरगुंडा होईल तुला. अगे माझ्या नाम्याची माय वाढगे बाईयो, काय घास कुटका, शिळी भाकर, रट पिठलं घट भाकर, हे वाढ ग बाया.
अगं कुठून आणू तुला वाढायला?
कुठून काय भाकरीचा तोटा गेला काय? भाकर नाही काही नाही, मी काय मागते काय हो? घट पार शिळ पिठलं आणि शिळी भाकर काय? ए वाढगे वाढगे,
अगं बाई पुढे जाय पुढच्या दाराला.
असं नको करू ग. ए बाईयो तुला बुरगुंडा होईल ग, ए बाईयो तुला
बुरगुंडा होईल ग, ए बाई तुला बुरगुंडा होईल ग, ए बाई तुला बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा झाला वसुदेवाला, श्रीकृष्ण शोभे त्याला, आणि माता पिता कारणे कंस मारिला, तैसाच बुरगुंडा होईल तुला. ए अग माझ्या कृष्णासारखा काळा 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 बुरगुंडा होईल तुला. हा नाही वाढत काय? घट पिठलं रड भाकर, अग माझ्या कृष्णाने किती कामं केले, तसं बुरगुंडा होईल तुला. बुरगुंडा होईल ग, ए बाईयो तुला बुरगुंडा होईल ग,
ए बाई तुला बुरगुंडा होईल ग, ए बाई तुला बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा झाला विठ्ठल पंतांना, आणि ज्ञानदेव नाम शोभे त्याला, ज्ञानदीप जगी लाविला, ज्ञानेश्वरी ग्रंथ तयांनी लिहिला. अहो अवघ्या 16 वर्षात ज्ञानेश्वरी लिहिली माझ्या ज्ञानदेवानी. इथं 16, इथं तर नुसते मोबाईल पाहत फिरतात पोरं, रील रील करतात, पण एखादा ग्रंथ लिहिला का हा.
नाही.
माझ्या काळ्या पांड्यासारखा काळा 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 बुरगुंडा होईल. बॅटरी जर घेतली ना तर हुडकून सापडणार नाही, असा काळा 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 बुरगुंडा होईल. काय भीक भीक वाढतो की नाही, नुसतं वाजवतोय. हे रे हे हे काय मा इतकी याच्यात आली मी, मला कधी भीक वाढली नाही. अहो मी काय भिकारी अशी तशी आहे का? मी भक्तीची भीक मागते हो, कोणी भक्तीची भीक काय करा, पण ऐकतात का? ऐकत नाही, काही नाही. हा ए बाईयो तुला बुरगुंडा होईल ग, ए बाईयो तुला.
तुला देव तुला गुंड होईल, देव तुला गुंड होईल.
बरोबर दिसतंय, दिसतंय इकडून.